हॅलो नमस्कार प्रिय मित्रांनो, अनोखी लाईफमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. ओके, या स्वागतानंतर UPSC असो अथवा MPSC येणारी असो, त्याच्यामध्ये दोन compulsory paper असतात. कशात? मुख्य परीक्षेमध्ये. आणि ते कसे असतात? एकदम पासिंग, म्हणजे तुम्हाला कमीत कमी मार्क घ्यायचे, ते कुठं काउंट होत नाहीत. परंतु जर तुम्ही पास नाही झालात तर तुम्ही घरी जावं लागतं, अशी गोष्ट आहे. परंतु केस स्टडीमध्ये असं बी पाहायला मिळतं, विशेषतः UPSCमध्ये, की हे पासिंग जे मार्क आहेत तेवढे सुद्धा काही मुलांना घेता नाही आले. कशामुळे? मग निष्काळजीपणा वगैरे सगळ्या गोष्टी म्हणू शकता, किंवा पेपर न पाहणे, त्याचं विश्लेषण न करणे, याच्यामुळे हा पेपर जातो. आणि विशेष तुम्ही जर पाहिलात मागील 10 वर्षाचे पेपर, त्याचं विश्लेषण केलात, आणि जसं की तुम्हाला अनोखी लाईफवर तुम्हाला एक सेपरेट प्लेलिस्ट आहे पहा, त्याच्यामध्ये 3 वर्षाचे ते अनालिसिस पाहायला मिळतं. म्हणजे तुम्ही जर स्वतःहून पाहिलात किंवा ते अनालिसिस पाहिलं तर असं कळतं की पेपर एकदम सोपा आहे. मग चुकतं कुठं की त्याला न पाहणं, ठीक आहे, त्याच्यावर थोडा सराव न करणं किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष करणं, याच्यामुळे असं घडतं. त्याच्यामुळे पहा की एक महिना अगोदर मेन्स परीक्षेचा किंवा तुम्ही सुरुवातीला जरी करून ठेवलात चांगल्या प्रकारे हा पेपर, तर काहीच काहीच प्रॉब्लेम येत नाही. ओके, त्याच्यामध्ये काही गोष्टी असतात बा, जसं की ते 60 मार्काचे प्रश्न असतात उतार्याचे, मग ते कसे सोडवायचे किंवा सारांश लेखन कशा प्रकारे करायचं किंवा ते वगैरे असं भाषांतर कसे करायचे, असे मुद्दे आहेत. त्याच्यावर बऱ्याच वेळा कसं करावं असा बी प्रश्न असतो. तर तोच प्रश्न सोडवण्यासाठी आज आपण एक टॉपिक घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे सारांश लेखन. ओके, तुम्हाला जमतं का? जमत असेल तर बघा, जमत असेल तर द्या सोडून. ओके, तर सुरुवात करूया मग सारांश लेखन. सारांश लेखन कशा प्रकारचं करायचं वगैरे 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 वगैरे. ओके, ठीक आहे, तर सुरुवात करूया. सर्वात पहिला मुद्दा आहे की आपण परीक्षेच्या नुसार बोलूया, है ना. सारांश लेखन हा UPSC किंवा येणारी MPSC असो पहा, त्याच्यामध्ये तुम्हाला एक महत्त्वपूर्ण प्रश्न पाहायला मिळतो. कसला? इम्पॉर्टंट, है ना, अति महत्त्वाचा. आणि तो किती गुणासाठी आहे? 60 गुणासाठी. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की महत्त्वाचा आहेच म्हणून. आणि तुम्ही जसं तुम्हाला म्हटलं होतं की मी अनालिसिस करून पण सांगितलं होतं, जरूर पहा बरं का ते अनालिसिस, की त्याच्यामध्ये कसं वेळेनुसार ते तुम्हाला सोडवायचं आहे. तर त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की 30 ते 35 मिनिटामध्ये तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा आहे. ठीक आहे, सगळं आपण गणित करून म्हटलं होतं की हा जो सारांश लेखन आहे 60 गुणासाठी तुम्हाला 30 ते 35 मिनिटामध्ये सोडवायचा आहे. परंतु बऱ्याच वेळा तुम्हाला असं वाटेल की या कमी वेळात पण होऊ शकतो, तर जरूर करा. परंतु कसं असतं पहा की तुम्हाला त्या दिलेल्या शब्दसंख्येचा 1/3 भाग लिहायचा असतो. म्हणजे हा एक त्याच्यामध्ये आटच असते की दिलेला जो उतारा आहे त्याच्यामध्ये तुम्हाला 1/3 शब्दामध्ये लिहायचा आहे. मग हे तुम्हाला उगं जमत नाही, हे ना म्हणतो ना जमतं ते नाही बाबा, करावं लागतं. ठीक आहे, तर त्यासाठी मग हा भाग आपण पाहूया. म्हणजे तुम्हाला गोष्ट काय कळली, 60 गुणासाठी असतो, 30 ते 35 मिनिटामध्ये हे आपण ठरवलेलं आहे. सोडवा, त्यांनी म्हटलं नाही की असं सोडवा म्हणून, परंतु त्यांनी असं जरूर म्हटलं की 1/3 शब्दामध्ये सोडवा.
ओके, तर मग मागील प्रश्नपत्रिकेमध्ये शब्दसंख्या आणि आपला किती शब्द सोडायचं याचं बी गणित लावूया. ठीक आहे, 2017च्या पेपरमध्ये जर पाहिला तर 452चा एक पॅरेग्राफ उतारा आलता आणि तुम्हाला 1/3 म्हणजे 150 शब्दामध्ये सोडवायचा होता. 2018ला 467 शब्दाचा आला होता, तो तुम्हाला 155 म्हणजे आपण 3 जर डिवाइड केलं तर 155 शब्दामध्ये येतात. 2019ला 552 शब्दाचा उतारा आला होता आणि तो तुम्हाला 184 शब्दामध्ये सोडवायचा होता. 2020ला 419 शब्दाचा आणि 140मध्ये सोडवायचा होता. 2021ला 338, 113, 2022मध्ये 333, 111, 2023मध्ये शब्दसंख्या होती 419 आणि सोडवायचा होता 140. म्हणजे तुम्ही म्हणू शकता पहा, जरी कमी आला तर तरी कधी कधी जास्त पण येतो, म्हणजे वेळेचं ॲडजस्टमेंट त्याच्यानुसार तुम्हाला करायचं आहे. म्हणजे तुम्ही म्हणू शकता पहा की एक असा उतारा येतो की त्याचा तुम्हाला सगळा आशय वगैरे कमी शब्दामध्ये सांगायचे. 1/3 शब्द म्हणजे खूप कमी असतात मित्रांनो. ठीक आहे, ते म्हणजे ती लँग्वेज तशी मॅटर करते किंवा तुम्हाला ते सगळं कळलं पाहिजे त्याच्यामध्ये. तर हे एक गोष्ट काय कळली की मोठा उतारा असतो है ना, त्याच्यानुसारच तसे गुण आहेत आणि त्याचा 1/3 शब्दामध्ये सांगायचं. हे एक चॅलेंजिंग आव्हानात्मक टास्क आहे, सोपं नाही आहे. ठीक आहे, म्हणजे ते सरावानं सोपं होतं. तुम्ही म्हणा की सर सुरुवातीला तर म्हणतात खूप सोपा पेपर आहे, है ना, तसं तर ओव्हरऑल सोपंच आहे, परंतु करावं तर लागेल ना पहा, है ना. तर वरील मुद्द्यावर म्हणजे ह्या सगळ्या आपण हा जर निष्कर्ष काढला तर काय समजते पहा, एक जनरली म्हणजे कितीही मोठा किती कमी आला तर 150 शब्दात ॲव्हरेजली तुम्हाला उत्तर लिहायचं आहे. म्हणजे इथं एक म्हणतोय म्हणजे जसा उतार येईल तसं तुम्हाला लिहायचं आहे, फक्त एक सांगण्यासाठी की बाबा हां एक माइंड चालतं की 150 शब्दामध्ये आपल्याला लिहायचं असं कन्सिडर करून चालायचं आहे. ठीक आहे, तसं 150 शब्दातच लिहायचं नाही प्रत्येक पेपर म्हणजे पेपरमध्ये तिथं जसं आलं त्याच्यानुसारच लिहायचे, परंतु एक मानूया तर हे जे काही 150 शब्द आहे किंवा आलाला जो उतार आहे तो 30 ते 35 मिनिटात तुम्हाला सोडायचे, तर त्याचं नियोजन बी करावं लागेल. पहा नियोजन, प्लॅनिंग is must है ना, खरंच गरजेचे असते हे. तुम्ही कोणताही पेपर सोडा, कुठलीही परीक्षा द्या, काही करा, नियोजन खूप महत्त्वाचं ठरतं है ना. तुम्ही पासिंग पेपर द्या अथवा म्हणजे हाय रँकिंग पेपर द्या, परंतु नियोजन लागतंच. तर हे कसं करता येईल मग हे जे नियोजन आहे त्याच्यामध्ये, तर काय पहिल्या सुरू आहे पहा, तुम्हाला परिच्छेद वाचायचे, तो समजून घ्यायचे आणि शब्दाखाली अधोरेखित करायचे, अंडरलाईन करायचे, त्याला 10 ते 12 मिनिट घ्या. तुम्ही म्हणसाल सर हे खूप होतील, नाही होत, कमी पडतात उलट. ठीक आहे, तरी पण तुमची ती स्पीड वगैरे वाढली पाहिजे, अंडरलाईन करता आलं पाहिजे, समजून घेता आलं पाहिजे. ठीक आहे, कारण तो 452 जरी म्हटलं तर 300-400 पेज म्हणजे उतारा जरी म्हटलं तर तो खूप मोठा होतो, त्याला समजून घेणे ह्याला वेळ लागतो है ना. म्हणजे सर्वसामान्य विद्यार्थ्याच्या नुसार आपण म्हणतोय. दुसरी स्टेप पहा की जो अधोरेखित शब्द आहे त्याचा भावार्थ काढणे, म्हणजे कच्चा आराखडा तयार करणे, त्याला 6 ते 7 मिनिट घ्या. म्हणजे तुम्ही उतारा वाचलात, ठीक आहे, त्याच्यात शब्दाचे अंडरलाईन केलात आणि मग त्या शब्दाच्या नुसार पहा की काय करता येईल. त्याच्यानंतर पुढे आहे लेखन करा, म्हणजे एवढे मिनिट घेतल्यानंतर म्हणजे तुम्ही म्हणू शकता एक 20 मिनिट जर घेतला तुम्ही 20 तर जास्त झाले आहे ना, 15 ते एक 18 मिनिटामध्ये ते सगळं तुम्हाला म्हणायचं, हां एवढं एवढं आपल्याला करायचं, जास्तीत जास्त ते 15 ते 20 मिनिट जास्तीत जास्त आहे ना, कमीत कमी 15 मिनिटामध्ये ते पूर्ण करून टाकायचे. असं म्हणजे वाचन आणि त्याचा सगळं काही समजून घेणं. पुन्हा करायचे पहा लेखन. लेखन कसं असावं, स्वच्छ, स्पष्ट आणि संक्षिप्त असावं. त्यांनीच म्हणतात की असं करा म्हणून. यासाठी तुम्ही 12 ते 14 मिनिट घेऊ शकता. ठीक आहे. आणि जे लिहिल्यानंतर काही चुका राहिलेत त्यासाठी 2 ते 3 मिनिट, म्हणजे याचा जर तुम्ही गणित केलं तर 30 ते 35 मिनिटामध्ये हा प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे. अधिक अधिक 35 मिनिट, त्याच्यावरही जायचंच नाही, म्हणजे ती बॉर्डर लाईन आहे ना ना ना, त्याच्यात गेल्यानंतर तुमचे दुसरे प्रश्न होत नाहीत. ठीक आहे, तर हे नियोजन पद्धतीने आहे. तर हे गोष्ट लक्षात ठेवा, बार बार ही लक्षात ठेवा, ही स्लाईड लक्षात ठेवा, किंवा याची जी PDF आहे ती टेलिग्रामवर मिळेल, तिथं जाऊन तुम्ही आणखी पाहू शकता. ओके, तर हे गोष्टी करायच्या आहेत, परिच्छेद वाचायचं आहे, एक आडाखरा करायचा आहे, लेखन करायचं आहे आणि चुका दुरुस्ती पाहायच्या आहेत. ठीक आहे, कारण हा 60 मार्काला आहे. तर मग आता हा प्रश्न निर्माण होतो की सारांश लेखन म्हणजे काय असतो. हा तर मुद्दा झाला की UPSC मध्ये असं असं असतं. तर सारांश लेखन म्हणजे काय असतं पहा, सरळ भाषा म्हणजे थोडक्यात सांगणे. जे दिलेला उतारा आहे, जे काय सांगितलेलं आहे त्याला एकदम थोडक्यात सांगायचे, त्याला म्हणतात सारांश. परंतु हे करत असताना पहा की सारांश लगेच जमत नाही तुम्हाला, कारण एक कौशल्य आहे, तर थोडासा सराव करावा लागतो आणि सराव केल्यानंतर मग आपल्याला सगळं जजमेंट लावावं लागतं. कारण पहा की सारांश येत असेल परंतु त्याच्यातले आशय विषय हे सगळे जमले पाहिजेत. तर ही गोष्ट महत्त्वाची आहे पहा की दिलेला जो उतारा आहे आणि तो तुम्ही लिहिणारा सारांश आहे याच्यामध्ये विरोधाभास नसला पाहिजे. म्हणजे काय की जो परिच्छेद विषय त्याच्या निगडीतच तो सारांश असला पाहिजे आणि तो किंवा असं होऊ नये त्याच्यामध्ये की तुमचा उतारा वेगळा आहे, तुमचा सारांश वेगळा आहे, म्हणजे काय त्याच्या मुख्य आशयाला हानी पोहोचता कामा नये. ठीक आहे, जो आशय आहे तोच आशय तुमच्या सारांशमध्ये आलेला आहे. यासाठी पहा तुम्ही काही पायऱ्याचा वापर करू शकता, जे दहावीच्या पुस्तकामध्ये बी सांगितलेलं आहे. ठीक आहे, तुम्ही म्हणसाल हे कुठं आहे, दहावीच्या पुस्तकात आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. ओके, तर हा सारांश लेखनाच्या पायऱ्या काय, पहिले सुरू वाचन करा, पुन्हा त्याचं आकलन करा जसं वरी आपण म्हटलं, त्याच्यानंतर त्याचा आशय समजून घ्या आणि चौथी आहे पहा स्वतःच्या शब्दात मांडा. हा एक मुद्दा महत्त्वाचा ठरत आहे. त्याच्यातल्या जशाच तशा गोष्टी घ्यायच्या नाहीत, म्हणजे जसेच तशी त्याची म्हणजे वर्डिंग करायची नाही, म्हणजे जशाच तसं वाक्य त्याच्यातले शब्द घ्या. ठीक आहे, त्याच्यातले शब्द बाजूला काढा, तुमच्या शब्दामध्ये लिहा, असं तुम्हाला करायचं आहे. जशाच तसं म्हणजे ते तुम्ही आपण कॉपी करतो पहा, दहावी बारावीमध्ये करायचं की उतारा येत नव्हता, हां इंग्रजीचा उतारा वगैरे यायचा, मग उत्तर माहीत नसेल, मग ते वर्ड बघायचा, तो वर्ड कुठं आहे बघायचा है ना, इंग्रजीच्या उतार्यामध्ये किंवा मराठीच्या, जसंच तसं लिहायचं, तसं नाही करायचं. ठीक आहे, आपल्या भाषेमध्ये लिहायचं. ठीक आहे, आता हे सोडत असताना पाय, आता याच्यावर जास्त काही बोलायची गरज नाही, परंतु काही मुद्दे जरूर लक्षात ठेवा. वाचल्यानंतर लगेच लिहिण्याची घाई करू नका, कारण तसं काय तुमचं उत्तर बरोबर येणार नाही. करतात तसं काही जण की लईच असते गडबड आहे ना, गाडीची स्पीड जास्तच वाढलेली असते त्यांची, तर घाई करू नये. त्याच्यानंतर पहा वाचल्यानंतर ते लिहिण्याच्या अगोदर त्याचं नियोजन करावं, जसं आपण वरी नियोजन केलेलं आहे की असं असं करायचं आपल्याला. त्याच्यानंतर पहा स्वतःहून शब्द मर्यादेचं पालन करायचं.
त्यांनी म्हटलेत ना तर स्वतःहून करायचं, म्हणजे त्यांना कशा डोक्याला ताण द्यायचा. त्याच्यानंतर दुर्बोध किंवा कठीण भाषा टाळायची, म्हणजे असे शब्द वापरू नका त्या उतार्याबद्दल नाही जण कुठंच <laughs> कुठंच म्हणजे असे आहे की त्याचा काहीच संबंध नाही. ओके, असं नका वापरू, म्हणजे तुम्ही इतर शब्द वापरू शकता परंतु असे पण नाही की एकदमच आहे ना. त्याच्यानंतर पहा, तुमचं हस्ताक्षर स्वच्छ आणि स्पष्ट असावं, कारण तुम्हाला संक्षिप्त भाषेत म्हणजे दोन ओळी दोन शब्दात तुमचं अंतर असावं आणि गिजमिल का आला नसू नये आहे ना. मुंगीचा पाय आणि ह्याचा पाय ते आहे ना, लहानपणी ऐकलं असेल पहा, कुत्र्याचा पाय मांजराला, मांजराचा पाय कुत्र्याला, असं हस्ताक्षर करू नको बे असं म्हणत होते ते. ठीक आहे, तर तसं करायचं नाही, एकदम स्वच्छ दोन ओळी दोन शब्दामध्ये अंतर द्यायचं आहे. त्याने विषय आणि आशयाचा ताळमेळ तेवढा साधायचा, एवढं तरी करा. ठीक आहे, तर असं तुम्हाला हे गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. म्हणजे काय असतं हे थोडक्यात, म्हणजे काय, कमीत कमी शब्दामध्ये अर्थपूर्ण लेखन म्हणजे काय, सारांश होय, है ना. हे काय डेफिनेशन नाही विचारणार, परंतु काय कमीत कमी शब्दामध्ये अर्थपूर्ण आशय किंवा अर्थपूर्ण लेखन करणे म्हणजे सारांश लेखन. ओके ओके, तर असं याला सारांश लेखन म्हणतात. तर आपण उदाहरण पाहूया. हा जो उदाहरण आहे ना, हा संदर्भ आहे पहा कुमार भारती इयत्ता 10वीमधला. म्हणजे हे कशासाठी की बाबा नवीन काही नसतं जगामध्ये, आपण शिकलेलंच तेच परत परत होत असतं, हा सांगण्याचा मुद्दा आहे. ओके, तर हा एक तुम्हाला म्हणजे जसंच तसं ती कॉपी पेस्ट केलेली बाब आहे असं म्हणू शकता. त्याच्यानंतर आपलं एक उदाहरण पण आहे, ते पण उदाहरण आपलं पाहायचं आहे. तर हे फट दिशा वाचूया, कारण तुम्ही जास्त वेळ झाला की मग व्हिडिओ पाहत नाही. ओके, तर मग हा जो उतारा आहे 10वीच्या पुस्तकातला, आपले जीवन सुखी समाधानी आणि यशस्वी व्हावे असे प्रत्येकाला वाटत असते, पण तसे होत नाही. उलट सर्वत्र पाहिले असता दुःख मनभर सुख कणभर हाच अनुभव येतो. पण तसे का होते? मानवी जीवनात अहंकार हा राक्षसच सर्व समस्या निर्माण करतो, कारण तो सूक्ष्म रूपातही असतो आणि स्थूल रूपातही. जोपर्यंत माणसाच्या ठिकाणी अहंकार आहे तोपर्यंत त्याला ज्ञान प्राप्त होणे कठीण. माणसे अहंकारचा फुगा कळत नकळत फुगवतच असतात. अज्ञानाला आलेला आकार म्हणजे अहंकार. या अज्ञानाचा नाश झाल्याशिवाय माणसाला सत्याचा आणि सुखाचा साक्षात्कार होणे शक्य नाही. म्हणून माणसाला सुखी समाधानी जीवन जगायचे असेल तर अहंकारावर लक्ष केंद्रित करून त्याला ताब्यात ठेवले पाहिजे. अहंकारी माणूस निसर्गाला जिंकण्याची भाषा बोलतो, तो हे विसरतो की माणूस सुद्धा निसर्गाचा घटक आहे. तर हा एक अहंकाराविषयी असणारा म्हणजे उतारा आहे, त्याचा तुम्हाला सारांश लिहायचा आहे. पाहिजे किती छोट्या म्हणजे कमीत कमी शब्दामध्ये दिलं, म्हणजे याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की सारांश कसा लिहायचा असतो. प्रत्येक माणसाला दैनंदिन व्यवहारात सुख समाधानाऐवजी प्रचंड दुःखाला अनुभव येतो, म्हणजे प्रचंड दुःखाचा अनुभव येतो. याचे कारण म्हणजे माणसामध्ये असलेला अहंकार रूपी राक्षस होय. अहंकार विविध रूपात माणसाला खऱ्या ज्ञानापासून वंचित ठेवतो. म्हणूनच स्वतः निसर्गाचा घटक असूनही माणूस निसर्ग जिंकण्याची भाषा करतो. माणसाने अहंकाराला जिंकले पाहिजे. तर असा हा त्याचा काय आहे सारांश आहे. पहा, हे बार बार वाचा म्हणजे तुम्हाला कळेल की त्यांनी एवढा मोठा जो पॅराग्राफ आहे तरी छोट्या ह्याच्यामध्ये लिहिलेला आहे. ठीक आहे, हा एक तृतीयांशमध्ये होतो पहा. ठीक आहे, तर हे एक उदाहरण आहे की सारांश लेखन कसं करायचं. ठीक आहे, तर बार बार वाचा, याची PDF तुम्हाला मिळते किंवा कुमार भारती रेफर करा.
ओके, तर हा झाला कुठला मुद्दा? हा झाला दहावीचा मुद्दा. परंतु आपला पुढे जायचे ना, दहावीतच कुठं बसावला. आता आहे हे 2022ची प्रश्नपत्रिका UPSCची, त्याचा आहे compulsory paper, त्याची उतारा दिलेला आहे. पहा, उतारा जसंच तसं कॉपी केलेलं आहे, त्याच्यामुळं ते तुम्हाला वाटू शकतं थोडंसं इकडं तिकडं आहे ना, थोडंसं याची जी क्वालिटी आहे व्हिडिओची जरा चांगली करा, म्हणजे तुम्हाला चांगला दिसेल. ओके, तर हा 60 मार्काला आहे. त्यांनी काय म्हणतात पहा, प्रश्न तिसरा असतो, खालील उतार्याचे अंदाजे 1/3 शब्दात सारांश लिहा आणि उत्तराला शीर्षक देऊ नये असं त्यांनी म्हटलेलं आहे. ओके, तर हे जरूर लक्षात ठेवा, 1/3 शब्दामध्ये आणि शीर्षक वगैरे द्यायचं नाही आहे. हा कुठला प्रश्न आहे? 2022चा. ठीक आहे, नीट पहा, नीट समजून घ्या आणि स्टेपनुसार उत्तर लिहायचा प्रयत्न करा. ओके, तर म्हणजे हे एक तुम्हाला उदाहरण आहे की कशा प्रकारे उत्तर लिहिता येईल, त्याचं उत्तर पण आहे. तर पाहूया मग. साधारणपणे विकास या शब्दाचा अर्थ विशेष समाजाची स्थिती त्याच्याद्वारे अनुभवलेल्या परिवर्तनाच्या प्रक्रियेशी जोडलेला असतो. मानवी इतिहासाच्या प्रदीर्घ अवकाशात समाज आणि त्याच्या जैवभौतिक पर्यावरणातील अव्याहत आंतरक्रिया समाजाच्या स्थितीचे निर्धारण करतात. मनुष्य पर्यावरणातील आंतरक्रियेची प्रक्रिया या गोष्टीवर अवलंबून असते की समाजाने कशा प्रकारचे तंत्रज्ञान विकसित केले आहे आणि कोणत्या प्रकारच्या संस्थाचे भरणपोषण केले आहे. तंत्रज्ञान आणि संस्थाने मनुष्य पर्यावरण आंतरक्रियेला गती प्रदान केली आहे. यातून निर्माण झालेल्या गतिमानतेतून तंत्रज्ञानाचा दर्जा उंचावला आहे. अनेक संस्थांची निर्मिती व कायापालट केला आहे. सारांश, विकास ही बहुआयामी संकल्पना आहे. त्याच्यानंतर पहा की अर्थव्यवस्था व समाज पर्यावरणातील सकारात्मक आणि अपरिवर्तन बदलाचे द्योतक आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे एका पॅराग्राफमध्ये. पुढचं काय म्हणतो पहा, विकास ही संकल्पना गतिमान आहे. या संकल्पनेचा प्रादुर्भाव 20व्या शतकाच्या उत्तरार्ध झाला. दुसऱ्या महायुद्धाच्या नंतर या काळात विकासाची संकल्पना आर्थिक समृद्धीचा पर्याय होती. त्याला एकूण राष्ट्रीय उत्पन्न, दरडोई उत्पन्न आणि दरडोई खर्चात काळानुसार वृद्धीच्या रूपात मोजले जाते. परंतु आर्थिक वृद्धी असणाऱ्या देशातही असमान वितरणामुळे गरिबीचा स्तर अधिक गतीने वाढला. परिणामतः 1970च्या दशकात पुनर्वितरणासोबत वृद्धी आणि वृद्धी समानता यासारख्या वाक्यांचा समावेश विकासाच्या व्याख्येत झाला. पुनर्वितरण आणि समानतेच्या प्रश्नाच्या समोर जाताना असा अनुभव आला की विकासाच्या संकल्पनेला फक्त आर्थिक क्षेत्रातही सीमित करता येत नाही. यात लोककल्याण आणि राहणीमानाचा स्तर, लोकांचे आरोग्य, शिक्षण, समान संधी, राजकीय व नागरिक अधिकारांशी संबंधित मुद्दे सुद्धा अंतर्भूत आहेत. 1980च्या दशकानंतर विकास हा एका बहुआयामी संकल्पनेच्या रूपाने पुढे आला, बहुआयामी संकल्पनाच्या रूपाने पुढे आला, ज्यात समाजातील सर्व लोकांसाठी व्यापक स्तरावर सामाजिक भौतिक कल्याणाचा समावेश आहे. 1960च्या दशकात शेवटी पाश्चात्य जगातील पर्यावरण संबंधीच्या वाढत्या जागरूकतेतील सर्वसाधारण वृद्धीमुळे शाश्वत विकासाच्या धारणेचा उदय झाला. यातून औद्योगिक विकासातून पर्यावरणावर होणाऱ्या अनपेक्षित परिणामाबाबत लोकांची काळजी प्रकट होत होती. पर्यावरणीय मुद्द्याबाबत विश्व समुदायाची वाढती चिंता विचारात घेऊन संयुक्त राष्ट्रसंघाने विश्व पर्यावरण विश्व विकास आयोग स्थापन केलं, ज्याची प्रमुख म्हणून नॉर्वेच्या पंतप्रधान गेरो हर्लेम ब्रँटलँड होत्या. या आयोगाने आपला अहवाल our common future, ज्याला ब्रँटलँड अहवाल सुद्धा म्हटलं जातं, 1987मध्ये सादर केला आणि WCED ने सातत्याने शाश्वत विकासाची साधी सरळ व्यापक स्तरावर उपयोगी परिभाषा मांडली. या अहवालानुसार निरंतर विकासाचा अर्थ, शाश्वत विकासाचा अर्थ आहे एक असा विकास ज्यात भविष्यातील पिढीच्या गरजाची पूर्तता बाधित न करता वर्तमानातील पिढीने आपल्या गरजाची पूर्तता करणे. ओके, तर हा एक मोठा लट 333 शब्दामध्ये असणारा एक परिच्छेद आहे जो तुम्हाला बार बार वाचायचा आहे आणि जसं म्हटलं तसं तुम्हाला उत्तर सोडवायचं. ठीक आहे, तर हा एक UPSCचा प्रश्न आहे. ठीक आहे, तर याला कसं सोडवायचं ते पाहूया. तर आपण जसं वरी नियोजन केले पहा त्याच्यानुसारच हे सोडवायचं आहे. तर विकास या संबंधाची हा सगळा मुद्दा आहे. तर मग नियोजन करावं लागेल. नियोजन तर तुम्हाला माहिती आहे की पहिले 10 ते 15 12 मिनिट काय करायचे, तुम्हाला परिच्छेद वाचायचे, समजून घ्यायचे आणि महत्त्वपूर्ण शब्दाखाली अधोरेखित करायचे. जसं की काही शब्द होते पहा, जसं की विकास, समाज, परिवर्तन, जैवभौतिक पर्यावरण, तंत्रज्ञान, कायापालट, मी तिथले शब्द घेतलेत. बहुआयामी, 20वे शतक, आर्थिक समृद्धी, असमान वितरण, गरिबी, 1970 दशक, सामाजिक भौतिक कल्याण, 1960 शाश्वत विकास, विश्व पर्यावरण, विश्व आयोग, our common future आणि शाश्वत विकास. आता याच्यामध्ये बरेच शब्द वगळलेत पहा, कारण हे मला समजलं पाहिजे उत्तर लिहिताना. म्हणजे हे तुम्ही असं बाजूला काढायचं नाही, म्हणजे काढला तर तुमचा वेळ जातो. फक्त एक लक्षात ठेवायचे किंवा अंडरलाईन करायचे उत्तर लिहिताना की हे शब्द असे आहेत. ठीक आहे, तर पहिले सुरू काय करायचे, परिच्छेद वाचायचे, समजून घ्यायचे आणि महत्त्वपूर्ण शब्दाखाली अधोरेखित करायचे, कारण ते तुमच्या लक्षात राहतं की असं करायचे म्हणून. त्याच्यानंतर कच्चा आराखडा किंवा भावार्थ काढायचा. जसं की पहा इथं काय पाहायला मिळतं की विकासाच्या वाटेवर काळानुसार अनेक समस्या निर्माण झाल्या, त्यामुळे विकास ही संकल्पना सामाजिक गरजेपोटी आणि परिवर्तनामुळे बदलत गेली आणि त्याची दखल जागतिक स्तरावर घेण्यात आली असं तुम्हाला पाहायला मिळते. आता एवढ्या कमी शब्दामध्ये मी त्याचा भावार्थ काढला की बा एवढ्या ह्याच्यामध्ये ती म्हणते काय की विकास हे समाजाच्या म्हणजे विकासाचा हा जो टप्पा आहे काळानुसार बदलत गेला आणि याच्यामध्ये बरेच समस्या आल्यामुळे जी संकल्पना आहे विकास कसा असला पाहिजे ही बदलत गेली आणि याची दखल कुठे घेतली, फार जागतिक स्तरावर पर घेण्यात आली आहे असं आपला पाहायला मिळतं, जसं की त्याच्यामध्ये मुद्दे म्हटलेले आहेत. ओके, हा भावार्थ झाला. आता एवढ्याच तर शब्दामध्ये लिहायचं नाही, पूर्ण शब्दामध्ये लेखन करावं लागेल. आता इथे लेखन करायचे, त्याचे 333 शब्द दिले त्यांनी, तर मग आपल्याला त्याला एक तृतीयांश म्हटलं तर 111 शब्दामध्ये लिहायचं. ठीक आहे, तर मग लिहूया. मग फक्त एवढं लक्षात ठेवावं की विषय आणि आशय हा सुटता कामा नये. ठीक आहे, त्या शब्दाला जोडून जे त्यांनी म्हटलेले आहे ते पॉईंट आले पाहिजे किंवा त्याचा मतितार्थ है ना, भावार्थ याच्यामध्ये आला पाहिजे जे आपण उत्तर लिहिणार आहोत त्याच्यामध्ये. तर उत्तर पाहूया कसं लिहिता येतं. आता एक सॅम्पल आहे बरं का, हे आदर्शवादी नाही किंवा महानत्तम वगैरे गोष्टी नाही, एक तुम्हाला समजण्यासाठी किंवा आपल्या बुद्धीचा वापर करून एक लिहिलेला हा प्रयत्न आहे. ठीक आहे, तुम्ही चॅलेंज करू शकता याला 100%, परंतु एक तुमच्यासाठी सॅम्पल उत्तर. ओके, तर कसं आहे पहा, वरच्या सगळ्या जर गोष्टीचा विचार केला तर काळानुसार समाजातील परिवर्तन ही समाजाची विकासाची संकल्पना अद्ययावत करीत असते. काळानुसार समाजातील परिवर्तन ही समाजाच्या विकासाची संकल्पना अद्ययावत करीत असते. ठीक आहे, जसे 20व्या शतकाच्या उत्तरार्धात विकास हा गतिमान, दुसऱ्या महायुद्धानंतर आर्थिक समृद्धी, 1960 नंतर शाश्वत विकास आणि 1980 नंतर बहुआयामी विकास अशा विकासाच्या परिभाषेत बदल होत गेला.
है ना. ते दोन परिच्छेदमध्ये जे सांगितले ते आपण याच्यामध्ये सांगितलं. कारण समाजाचा विकास कोणत्याही एका घटकावर अवलंबून नसतो. जसे तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे मनुष्य आणि पर्यावरण आंतरक्रियेला गती प्रदान केली आणि मनुष्य जीवनाची कायापालट झाली. परंतु या वाटचालीत गरिबी, असमानता, औद्योगिकरणामुळे पर्यावरण प्रदूषण अशा विविध सामाजिक भौतिक प्रश्न निर्माण झाल्यामुळे जगात अशा अनिश्चित विकासामुळे चिंता व्यक्त होऊ लागल्या. ठीक आहे, त्याच्यात जे प्रश्न होते ते पण आपण मांडले की बाबा काही लोकांनी मग विकास हा शब्द वापरला, मग तिथं गरिबी वगैरे म्हणजे आर्थिक समृद्धी हा विकासाच्या जागी वापरला, मग असे प्रश्न निर्माण झाले. जे वरचा अहवाल म्हणतोय ना, म्हणजे जरी वरचं म्हणलं त्याचंच आपण याच्यामध्ये म्हटलेलं आहे. म्हणजे पहा, ते उत्तर सोडत असताना, सारांश सोडत असताना त्यांनी म्हटलेले जे काही मुख्य घटक आहेत ते तर आले पाहिजेत. काय काय झालं, कुठं कुठं कसं झालं, है ना, ते आपल्या भाषेत पाहायचे, सगळे आपल्या भाषा आहेत, त्यांचे शब्द आहेत पण आपली भाषा आहे, निर्माण झालं. आणि हे पण म्हटलं की त्याच्यामुळे काय झालेले आहे, जगामध्ये अशा ह्या विकासाच्या ह्या अनिश्चिततेमुळे चिंता निर्माण होऊ लागलेल्या आहेत. परिणामस्वरूप संयुक्त राष्ट्राने विश्व पर्यावरण विकास आयोग स्थापन केला. या आयोगाने आवर कॉमन फ्युचर अहवालात आपल्या पिढीतील गरजांची पूर्तता करताना भविष्यातील गरजांना बाधित न करणे याला शाश्वत विकास म्हणावे असे म्हटले आहे. हे 117 शब्दामध्ये झाले. ठीक आहे, तरी शब्द वाढले 6 शब्द आहे ना. तर अशा प्रकारचा हा तुम्ही म्हणजे सारांश लिहू शकता. आता याच्यामध्ये काय चुका आहेत हे तुम्हाला पाहायचं आहेत. पहा, लिहिलेल्या म्हणजे शेवटची स्टेप काय, आपल्या लिहिलेल्या चुकन वाचून चुका दुरुस्ती करणे हे तुम्हाला करायचं आहे. ठीक आहे, मी एक लिहिलेलं आहे. चुका म्हणजे काय की तुमचे मे बी असं असू शकतं काही पॉईंट मिस झालेले आहेत, किंवा असं बी असू शकतं की बऱ्याच वेळा काही शब्द चुका झालेले आहेत, है ना, असं बी असू शकतं. तर ते तुम्हाला शेवटी करायचे, त्याला तुम्ही 2 ते 3 मिनिट द्या असं म्हटलेलं आहे. ओके, तर हे तुम्ही अशा प्रकारे उत्तर लिहू शकता पहा. ठीक आहे, तर तुम्ही प्रयत्न करा आणखी याला वेगळ्या पद्धतीने कसं लिहिता येईल. ठीक आहे, परंतु ते 111 किंवा 120 शब्दाच्या आसपास तुम्हाला ते उत्तर लिहायचे आहे. तर हा एक प्रयत्न होता जो तुम्हाला समजण्यासाठी होता. ओके, तर तुम्हाला काय करायचं पहा की जे प्रश्नपत्रिका आहेत UPSCच्या त्या पाहायच्या आहेत आणि त्याच्यातले म्हणजे एकदा दोनदा ते सगळे लिहून पाहायचे आहेत, मग तुम्हाला ते जमतं, हां अशा प्रकारे लिहायचे. आणि विशेषतः वेळाचं नियोजन, ठीक आहे, हे सहज जमत नाही बरं का, मला खूप वेळ लागतो, म्हणजे मला म्हणजे तुम्हाला पण खूप वेळ लागतो, हे तुम्ही पाहिल्यानंतरच कळतं की वेळ लागतो म्हणून. त्यासाठी पहा अगोदरच थोडीशी तयारी करा, त्याच्यामुळे तुमचा तो पेपर आहे तो चांगल्या प्रकारे कव्हर होईल. ओके, आणि मग पुढे जर आपला वेळ मिळाला तर पुढच्या एक मग ती अवताराचे प्रश्न कशा प्रकारे लिहायचे त्याच्यावर पण आपण हा एक व्हिडिओ बनवूया. ठीक आहे, परंतु या सारांश लेखनासाठी पहा सराव महत्त्वाचा ठरतो आणि त्याच्यानुसारच तुम्ही अभ्यास करा. ओके, तर इथंच थांबूया. तुमची काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा. धन्यवाद मित्रांनो.